नमस्कार मित्रांनो, मी Rohan mankar परत एकदा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, फर्स्ट जानेवारी. आपला तर पहिला दिवस गुढीपाडव्यालाच असतो, पण चालायचं सगळ्यांप्रमाणे. तर आता आम्ही निघालेलो आहे. सगळेजण रात्री एन्जॉय करून झोपले असेल, पण आम्ही स- नवीन दिवसाच्या पहिल्या सुरुवातीला लवकर निघालेलो आहे. श्री बल्लाळेश्वर गणपती पाली. अं, मित्र परिवार येतात. आता मी थांबलोय ओरियन मॉलच्या इकडे बस स्टॉपला इथे, अं, त्यांची वाट बघतोय. जसं आल्यावर लगेच निघणार आहे आम्ही. तर चला, तुम्हालाही दर्शन घडवतो बाप्पाचे. गेलाच असाल तुम्ही, पण माझ्या ब्लॉग नुसार तुम्ही बघू शकता. म्हणजे चला, आलेले हाय टू ब्लॉग. यांच्या आगमनासाठी खास तुमच्यासाठी पाऊस पडलाय बघा, तुमच्यासाठी खास पाऊस पडलाय मी.
बाय.
पावसाचा चांगला व्हिडिओ काढ ना पावसाचा.
Bye bye. जाणार.
फॉर your kind information, आपण पालीला चाललेलो आहे आणि गाणी बघा कशी लागलेली आहेत.
मी म्हटलं वेडी गाडी सोबत डान्स करतोय.
हा, असंच कर, असंच कर.
नवीन वर्ष दोन हजार पंचवीस म्हणजे गेलं आपलं, तर गेलं तर गेलं. दोन हजार सव्वीस आपण मस्त आनंदात जगायचंय, म्हणून आम्ही पहिल्याच दिवशी चाललोय गणपतीला सगळ्या मित्रांसोबत.
हा, मी सांगितलं ते.
हा काय मग मी काय सांगायचं होतं?
हा, आता आपण नाश्ता करायला आलोय ते सांगत आहे बाई.
हा, आपण नाश्ता करायला आलो आणि काय नाश्ता इकडे काय सांगू तुम्हाला, तुम्ही या फक्त, मग कळेल तुम्हाला.
अरे हे नाश्ता बनवून चाललं की जेवण बनवून चाललंय? नाही नाही, आतमध्ये
भाई काय आहे, आपण आपलं बनवून खायचं काय
थांबा, थोड्या नाश्ता आल्यावर दाखवतो काय भीमा.
भाई? हा मग काय, खाताना दाखव.
खाताना खाताना बघायचं नसतं कोणाला, हा, दाखवायचं हा हा
ठीक आहे, मग आल्यावर दाखवतो. कोण आपले कोण आहे ते जे आपले व्हिडिओ बघतात त्यांना काय म्हणतात?
कोण आहे?
कस्टमर पण नाही रे.
कस्टमर, व्ह्युअर, व्ह्युअर, व्ह्युअर काय, व्ह्युअर, सबस्क्रायबर,
कुठले चॅनल ऑडियन्स, ऑडियन्स, ऑडियन्स.
हा ऑडियन्स, किती भारी शब्द होता.
ऑडियन्स हा किती प्रेक्षक.
ऑडियन्स म्हणजे काय असतं? लोक. ऑडियन्सचा हा प्रेक्षक. बघणाऱ्यांना काय बोलतो? प्रेक्षक.
ठीक आहे, आता बोल पुढचं झालं, पुढचं काय
बरोबर आहे.
नाही नाही, तू बोल, मी ऐकत होतो तुझं.
आता? अरे ऑडियन्स वाट बघतात, बोल.
हा हा, तर आमचे ऑडियन्स तुम्हाला हे बघा काय मस्त डोसा, काय सांगू तुम्हाला, एक नंबर हा, खरंच एक
काय ना काय सांग. ओव्हर ऍक्टिंगचे पन्नास रुपये.
पन्नास पाचशे का काय, मला शंभर रुपये भेटलेच भाई, मी एवढंच बोलू.
उसने दडकवले, उसने दडकवले. बजेट शंभरचं आहे.
अरे आमचा डायरेक्टर लय गरीब आहे.
सगळ्यांचा आला, सगळ्यांचा आला बाई. डोसा, सांबार, दुसरा डोसा.
दुसरा डोसा, दुसरा डोसा आणि नाही नाही इकडे दाखव.
ते संपले दोघांचं.
नव वर्षाच्या पहिल्या दिवशी आंघोळ करून यायचं, कारण सगळ्याचा डोसा आला आणि याचाच नाही आला.
तू त्याला आंघोळ त्या तू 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 नको.
हा
याचा डोसाच नाही आला याचा.
झालं, तुझं पोट भरलंय का? काय त्याचं नाव पण बघा, मानकर डोसा.
नमा
मानकर डोसा.
काय लय झालं.
हो, फायनली आलेलं आहे सुपर डुपर.
बाई,
एवढी मेहनत लागली काय ते वरती टाकायचं तर होतं.
मला आता कळलं की काय बोलतात ना,
काय भीमा?
वेटिंगचं फळ चांगलं असतं.
हा ना, आता तुला घेऊन जाऊ इथंच.
हा हा
ते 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 मराठीमध्ये म्हण.
हे बाबा, याला खायचंच नाहीये मला.
हा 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 हे नाही नाही खायचं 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 खायचं.
मित्रांनो, सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर ना आमच्या मानकर महाशयचा आत्ताशी डोसा आलाय. मी ठेवली साईडला आणि खीर खात बसला.
कारण तो मराठी आहे म्हणून मराठी लोक खीर खातात.
ते बघता मिशा बघा त्याच्या मिशा,
सूर्यवंशी.
मिशांना पण
उलटी काय?
अमिताभ बच्चन इकडे चालता सूर्यवंशीची शूटिंग करायला.
मित्रांनो, तर बघा झालेलं आहे खाणं वगैरे. हे पाटचं हॉटेल आहे, दाखवतो स्वामी प्युअर व्हेज रेस्टॉरंट.
तर आता आम्ही केलेला आहे पेटभर पेटभर नाश्ता नाही, अं, पाकिटभर नाश्ता केलाय, पाकिटभर.
ये ना अजून जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे अजून.
आता आम्ही पेटभर आणि पाकिटभर नाश्ता केलाय.
नाश्ता केला आपण.
आठ जणांमध्ये जेवले, आठ जणांमध्ये अठराशेचा नाश्ता केलाय.
अरे जेवलोय आपण भीमा, जेवलोय. काय बोल, कसं होतं जेवण? हा, एक नंबर.
एक नंबर.
तर हे बघू शकता इकडे आहे ना पाटी गौशाला पण आहे.
पण
आणि आता हे
पण मला एक सांगायचं आहे, विसरलो मी यार ऑडियन्सला, की हे बघा, नववर्षाचा पहिला दिवस आज.
ऑडियन्सला हा बापा हम्म
आज पाऊस पडला आणि इतिहासामध्ये हे कधी घडलेलं माहिती आहे?
हम्म कधी?
ज्यावेळी आपण राज्यघटना लिहित होतो त्यावेळी पण सेम नववर्षाच्या पहिल्या दिवशी पाऊस पडलेला.
अरे
याचा अर्थ हा शुभ संकेत असतो, म्हणजे हे येणारे इयर आपल्या सर्वांना खूप चांगला आणि आनंदाचं जाणार आहे.
आणि अजून चांगलं जायचं तुम्हाला, अजून चांगलं जायचं असेल तर दर्शन घ्या बाप्पाचं, कायम तुमची प्रगती होत राहील.
हा शुभ संकेत आहे.
इकडे हा साहिल, काय इकडे
काय माहिती बघा.
इकडे
आम्ही पण तेच बघायला चाललोय, काय आतमध्ये काय आतमध्ये तेच बघायला चाललोय.
गाई गाई म्हशी आहेत, गाई म्हशी. गौशाला आहे, गौशाला.
आतमध्ये गौशाला आहे. तर आज कसं आहे, आज वर्षाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे आम्ही गायींना चारा चारणार, हेच आमचा उद्देश आहे.
आणि चारा तो आम्ही काढलेला नाहीये, दुसऱ्यांनी काढलाय, तो फक्त आम्ही चारणार.
तुम्ही कधी इकडे आलात तर पाठीच इकडे गौशाला आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा, बघा मस्तपैकी. तर चाललेलो आम्ही. हवा
चारा सोड इकडे.
ए थांब थांब, नको रे, खाऊ दे त्यांना, किती प्रेमाने खातात. कदम किती प्रेमाने देतोय.
अरे कदमचा व्हिडिओ काढतोय का तू गायींचा व्हिडिओ काढतोय?
कदमचा कदमचा
माझा मग काढ.
कदम चीज चीज मैसूर मसाला डोसा
सुपर.
वेळ लागेल, वेळ लागेल.
सुपर.
वेळ लागेल वीस मिनिटं.
मूर्खा.
हे चल.
ना सोबत.
अरे मित्रा,
अरे त्या बैलाला कुठे समजतं?
बैलाला कुठे काय समजणार आहे?
आणि ती मारते.
सवय, भीमाला सवय मार खायची.
खाली नको टाकू, खाली टाकतोय. अरे त्याला सुटले पाठी आमची, ती आता येईल.
कुठे कुठे?
गेली, तू कॅमेरा बंद झाला.
आले आले आले.
मसाले.
बघा, आम्ही मशीनला पण गाडीत घेतो. दर्जा बघा आमचा दर्जा.
Front seat, front seat.
Front seat.
दर्जी.
Finally आपण पोहोचलेलो आता मंदिराच्या मंदिराच्या दिशेने जात आहे. आता इकडे मार्केट आहे पूर्ण. पहिल्यांदा आलेलो आहे मी.
आणि नवी वर्षाचा पहिला दिवस आता गर्दी दाखव भाई किती आहे.
हे बघा, थांबा, खूपच गर्दी आहे, खूपच गर्दी आहे.
हे कोण म्हणतोय बोल.
गणपती बाप्पा.
हे काय होतं?
असाच होता मनात माझ्या.
मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं. येता येता जरा मार्केटमधून एका मित्रासाठी बेल घेत होतो,
पहिल्याच वर्षी नको दाखवू रे मला.
तर सगळ्या मित्रांसाठी घ्यायला लागले, मित्रांसाठी.
हा.
आणि हे बघा ते.
आणि सगळ्यांना एवढी शॉपिंग केलेली आहे घरी जायला.
एवढे चांगले दिवस आले की आता सगळ्यांकडे गाड्या आलेल्या आहेत प्रत्येकाकडे. आणि आज त्याची गाडी घ्यायला जाणार आहे आपण. त्याची गाडी आपण घेतलेली आहे.
घरी गेलो आज तर.
उद्या येणार ते.
उद्या.
पॉज हा, पॉज हा, परत परत. याची गाडी घ्यायला जाणार आहे आपण. हा सॉरी, याची गाडी आपण ऑलरेडी घेतलेली आहे, पण उद्या घ्यायची आहे.
पण ती उद्या घ्यायची.
आणि
आणि आज आमच्या शेटची गाडी घ्यायची.
हा.
शेटची.
दिसेल दिसतोय ना तुम्हाला?
कल्लू मिया शेठ, South Indian superstar.
चालेल, बस झालं, बस बस झालं, बस झालं.
काय सुपरस्टार.
नमस्कार, विदा घेतो, विदा घेतो. मित्रांनो, आता आपण डायरेक्ट मंदिरातून आलेलो आहे शोरूममध्ये. हे पाठी तुम्हाला दिसत असेल गाड्यांचं शोरूम वगैरे, आणि ते शोरूम आहे हिरोचं.
पहिला डाबा ठरला बघ आपला, त्याला जरा मस्का मारला पाहिजे. लंबाई आहे वरना चलने का नहीं होता ते पेट दे दो लिंबू दिले
आणि त्याचं रिझन आहे, तुम्हाला थंबनेलमध्ये काय आलेलंच असेल तरी पण दाखवतो मी. आता एक आपला मित्र
आपली गाडी
एक मोठी गोष्ट घेत आहे. बघा भीमाने लिंबू.
ही गोष्ट ही गोष्ट
मित्रांनो, मला बोलत होतो आपला मित्र काहीतरी घेतोय, घेतोय काहीतरी घेतोय, खूप स्पेशल आहे ती.
पाच हजार एक्स्ट्रा घ्या पण तो बेस्ट आहे.
आता पेपर वर्क आलेलं आहे, दाखवतो तुम्हाला.
एवढा लाजून एवढा लाजून का सांगू
थांबा. हा बघ, हा असतो.
मी काय म्हणतोय, मग गाड्या उभा आहेत, काहीतरी स्पेशल घेतोय.
कळणार सब्जी मंडीमध्ये राहतो.
बीएमडब्ल्यू घेत असणार आहे तो.
काय काय
बीएमडब्ल्यू घेत असणार आहे तो.
हिरोच्या शोरूम मध्ये इन्व्हेस्टमेंट घेणार.
तुझं काय मत आहे, काय घेत असेल?
चॉकलेट.
तुझं काय मत आहे?
फोर व्हीलर घेत असणार, टू व्हीलरच्या शोरूम मध्ये.
तुझं
माझं मते भाई थ्री व्हीलर आहे.
तुझं काय मत आहे?
Container heavy driver.
चूक, सगळे चुकलेले आहेत, सगळे चुकलेले आहेत.
पावभाजी घेतोय.
पार्सल
अरे वडापाव
तो घेतोय थांब थांब, हा, नाही.
Bank, H D F C bank,
ते बघा, आम्हाला भेळ बनवायची म्हणून लिंबू आणले.
H D F C bank.
तर हा तुम्हाला खरोखर सांगतो आता मी, तर तो काय घेतोय.
घेतलंय काय घेतोय?
हेल्मेट. इथे इथे नाही तर तोंड नाही दिसत असेल.
सांबार रिकामं झालेलं आहे.
अरे दे भाई, अरे बंद कर बोलतोय. घेतली गुलीगात, घेतली गुलीगात, घेतली गुलीगात.
मला पण नाही घ्यायचं.
शून्यातून वरती येतो साहेब, वेळ तर लागणारच ना.
झापूक झुपूक घेतली ना गुलीगात गुलीगात गुलीगात.
हे ब्लॉगला टाकता यार.
सुंदर अक्षर हाच खरा दागिना.
भीमा तू.
टॅलेंट आहे भाई.
यो बाय, वा वा वा, पचास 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 पचास
ओ, दुसरी निघाली, दुसरी निघाली.
मित्रांनो, फायनली गाडी आलेली आहे.
Champion champion champion
घेतली ना गुलीगात गुलीगात गुलीगात.
CIDCO form, CIDCO form. लिंबू ठेव नीट.
ए लिंबू ठेव पहिले.
हे लिंबूचा व्हिडिओ काढ, लिंबूचा व्हिडिओ काढ. असा काढ, असा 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 घे ना. अरे असं घे ना.
थांब थांब, तूच घे, तूच घे, हे घे, हे घे, तूच घे.
हा लिंबू आहे गाईज आणि मिरची.
काळी मिरची.
अशी व्हिडिओ घेते टाकू मी. सोडा आहे की नाही? हा,
पाऊस पडेल का नंदीबाईला?
पाऊस पडणार आहे? सांग सांग, बोला ना, पाऊस पडेल काय? लाईनीत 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 उभं राहा.
तर आज हा आमचा मित्र Rohan mankar याने त्याच्या काळजावर दगड ठेवून सगळ्या मित्रांना गिफ्ट घेतलंय आणि गिफ्टच्या नावावर बघा तो काय देतोय.
बाजूला. उभा राहा, काय यार. पहिलं साहिल, पहिलं.
तो देतोय सगळ्यांना घंटी. बघा आता बघा.
तुझी घंटी वाजव वाजव.
आणि खुशी बघा लोकांना.
घंटी दिसत नाही पाठी आणि याला बारीक कर जरा.
इकडे इकडे हा वाजव.
अरे वा
वाजव.
वा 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 वा. भावी नगरसेवक एका घंटीवर वोट घेत आहेत,
अरे आम्हाला पण घे.
एका घंटीवर वोट घेत आहेत.
आणि ही तुला हे घे. हे नाही, नाही.
मला पण दे, मला पण पाहिजे.
झुमके झुमके.
द्या इकडे, मला दे, मला दे. माझी घंटी, माझी घंटी, ये माझी घंटी.
शिरोने नुसतं टन टन.
भाई अभी सबके पास गाड़ी है, सबके लिए घंटी. टन, टन, टन.
घंटी यार.
चला चला, thank you so much. नाही, मला दाखवायचं माझ्या मित्राने मला काय दिलंय.
तर मित्रांनो, आता आपण ब्लॉगचं एंड करत आहे. झाले आपली trip successful, one day trip. त्या ट्रिप मध्ये आपण गण- बाप्पाचं दर्शन घेतलं, साहिलची नवीन गाडी घेतली, यांना गार्डियन बेल घेऊन दिला. बा- म्हणजे गार्डियन बेल कोणीतरी गिफ्ट द्यायचीच असते, तरच म्हणजे चांगलं असतं.
चालू झालं.
तर ठीक आहे, चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगला आपण. कधी होईल, काय होईल, कसं होईल ते माहित नाही. प्लॅन होईल तसा आपला ब्लॉग होईल.
नऊ वर्षाच्या परत.
चला.
होतं ते.
परत नव्या वर्षाच्या शुभेच्छा दे.
ड्रायव्हर आपला चेंज झालेला आहे.
काय नाही, नॉर्मल होईल, नाही झालं तर सीझर होईल.
चला, बाय बाय, येतो मग, अलविदा तुम्हाला घेतो, चला.
अरे कधीपासून
अलविदा तुम्हाला.
अलविदा घेतो, बाय बाय.
अलविदा तुम्हाला घेतो.
बाय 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 करा ब्लॉग, बाय बाय. भीमा, भीमा, अरे घंटा कमी वाजा. अरे बाय कर, बाय.
Bye Santa Claus.
दोन हात, दोन हात करून bye, दोन हात करून बाय कर.
Happy new year.
Happy new year.
Happy new year. How are you? तुला काय वाटलं घाबरत?
चला चला चला.
Do like, share,
ग्रुपवर फोटो टाक माझे.
हा, टाकतो गाडी.
subscribe.